आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मी साकारणार आहे. मी प्रल्हाद आपल्या सगळ्यांचं मनापासून माध्यमिक विद्यालय चाफोडीच्या माध्यमातून स्वागत करतो. वंदे मातरमच्या महामंत्रानं कधीही न मावळणारा ब्रिटिश साम्राज्याचा सूर्य अस्ताला घालवला. तर शिवकालीन इतिहासात त्या सात वेड्या वीरांनी साठ हजार मोगलांना सळो की पळो करून सोडलं. हे राज्य व्हावं ही श्रींची इच्छा, पण या संपूर्ण मराठी मुलखाला ज्यांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्र बनवलं, मराठी मुलूक बनवलं, तेच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक म्हणजेच निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, यशवंत पुण्यवंत कीर्तिवंत जाणता राजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या बंद मावळ्यांना तुम्हाला मराठी वासियांचे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी. ये ये हमारे मिर्जा अमीर गुलाबराव अबू तालिब शाइस्ता खान साहब, शिवाजी ने इनके लाल महल पर छापे डालकर इनके छक्के छुड़ा दिए. ये तो तकदीर के सिकंदर बने कि जान बच गई, सिर्फ तीन उंगलियों पे सौदा करना पड़ा. ये सूरत के खूबसूरत इनायत खां बहादुर, शिवाजी जब सूरत में आया, ये आपसी फौलाद खां जिनके हथेली पर मिठाई रखकर शिवाजी आगरे के गए.
ना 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 ना. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज. निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
मावळे आम्हीच लढणार,
मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार.
हे
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून. चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, इसे लाड वसावून खोरे फाडून कल्याणासाठी मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे वार गाव धन त्यांचे, ढाल देगीची खण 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 मनी स्वराज्य धन धन धन. शिवरायांची आन मराठे, जिजामातेचा मान मराठे, उडत जाती शत्रू सारा भगवाच्या रणात नव्हे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाळी सोडती असे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाळी सोडती असे मराठे.
राजाला राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजली. निघत वारंगात कान आभाळा भरी, शिवबा राज डंका वाजली. गणाला वाज मराठीच, गणित आहे मनी खातली. कंचा काळी करू द्या माझ, आमच्या भाराने ठासली. राजाला राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजली.
देवा आमचं रगात, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा या तुझात, देवा लढू जोमात, भंडारा ह्यो भाळी मधू उफान रगात. देवा आमचा रगात, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा या तुझात, देवा लढू जोमात, भंडारा ह्यो भाळी मधू उफान रगात. राज राज जिंकून या जगभरी शिवबाचं नाव गाजती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
गणपते गोपते प्रजापते सुवर्ण रत्न श्रीपते अष्टावधान वेष्टित अष्टप्रधान जागृत न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीते धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत गुणवंत कीर्तिवंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज के, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज के जय. भवानी.